श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं परमार्थ सिद्धी चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याच घरांच्या बाहेर आपण कोहळा बांधलेला किंवा टांगलेला बघतो. तर हा कोहळा का टांगला असेल, त्याचं कारण काय आहे, हे आपल्याला नेहमीच प्रश्न पडत असतो. तर आज आपण कोहळ्याविषयी जाणून घेणार आहोत. आपण घराच्या बाहेर कोहळा का बांधावा, कोहळा बांधण्याची पद्धत किंवा त्याचे फायदे काय आहेत, त्याची पूजा कशी करायची, काजळ रेष कशी ओढायची, हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी काही जणांना माहीतच असेल की कोहळा बांधण्याची पद्धत जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर बांधला जातो, त्यामुळे घराला दुष्ट शक्तींपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहते. कोहळा का बांधावा? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण त्यामुळे दुष्ट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजर दोषांपासून रक्षण होते. दुष्ट शक्तीने घरात प्रवेश केल्यास कोहळा आपल्यावर घेतो आणि कोहळा सडून अगदी त्या क्षणाला कोहळ्यामधून पाणी निघते. कोहळा बांधण्याची पद्धत आपण जाणून घेणार आहोत. कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा. कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्यांची पूजा करावी. गंध, अक्षता, हळद, कुंकू आणि फुलांनी त्यांची पूजा करावी. कोहळ्यावर काजळाने एक रेष ओढावी जी दुष्ट शक्तींपासून रक्षण करते. हा कोहळा लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजावर लटकवावा, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येला बदलवावा. आता यात महत्त्वाची टिप्स म्हणजे कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्ट शक्तींच्या नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.